Vaishalismejwaniमध्ये आज आपण अगदी पातळ, कुरकुरीत, खुसखुशीत, अजिबात चिवट किंवा कडक न होणारी ही तिळाची चिक्की कशी करायची ते पाहणार आहोत. इथे तुम्ही या चिक्कीचा आवाज ऐकू शकता आणि खुसखुशीतपणा बघू शकता. अजिबात कडक किंवा चिवट न होणारी ही चिक्की तयार होते. तर ही तिळाची चिक्की तयार करण्यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घातलेला आहे, ज्यामुळे ही चिक्की अतिशय खुसखुशीत तयार होते आणि झटपट देखील तयार होते. तर एक 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही ही चिक्की तयार करू शकता. तर अगदी अशीच चिक्की तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून Vaishalismejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishalismejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण कढई मंद आचेवर गरम करायला ठेवायची आहे. यामध्ये लगेचच आपल्याला 1 वाटी इतके तीळ घालून घ्यायचे आहेत. तर वाटीने मोजून घेतले तर हे 1 वाटी तीळ आहेत आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर हे 150 ग्रॅम म्हणजे 150 ग्रॅम इतके तीळ घेतलेले आहेत. तर इथे मी हे पॉलिश तीळ घेतलेले आहेत, तुम्ही अनपॉलिश तीळ देखील यामध्ये वापरू शकता. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवर अगदी खरपूस आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेत असताना ते आपल्याला मंद आचेवरच सतत ढवळत राहून भाजून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत तिळाचा चटचट असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता हलका सोनेरी रंग या तिळाला आलेला आहे. आता हे तीळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण एका डिशमध्ये हे काढून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप घातल्यामुळे ही चिक्की खुसखुशीत होतेच, पण आणखीन एक जिन्नस आपण यामध्ये घालणार आहोत, ज्यामुळे ही चिक्की अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत देखील तयार होते. आता तूप हलकंसं गरम झालं की याच वाटीने आपण 1 वाटी इतका बारीक केलेला गूळ घालून घेतलेला आहे. इथे हा साधाच गूळ मी घेतलेला आहे, तुम्ही चिक्कीचा गूळ देखील यामध्ये वापरू शकता. तर आता हा गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे आणि विरघळून घेतल्यानंतर याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता पाक तयार करून घेत असताना तो आपण कशा पद्धतीने ओळखायचा आहे, तर इथे गूळ विरघळून झाल्यानंतर यावर जेव्हा बुडबुडे यायला लागतात, म्हणजे यावर जेव्हा फेस यायला लागतो तेव्हा आपल्याला हा गुळाचा पाक पाण्यामध्ये घालून चेक करायचा आहे. आता इथे हलके बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि आपण हा पाक तयार केला तर याची मऊसर गोळी तयार होत आहे. आपल्याला इथे कडक गोळी तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे सुरुवातीला मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी अशा प्रकारे याची गोळी करून दाखवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता ही गोळी अगदी मऊ अशी तयार झालेली आहे. आणखीन आपल्याला मंद आचेवरच हा पाक 1 ते 2 मिनिटं शिजवून परत चेक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा पाक चेक करू शकता. आणखीन 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता या पाकाला आणखीन फेस आलेला आहे.
तर आता परत आपण हा पाक चेक केला तर याची गोळी तयार होत आहे, पण आधीपेक्षा थोडीशी कडक गोळी याची तयार झालेली आहे. तर आता परत आपल्याला मंद आचेवरच हा पाक 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण ही गोळी चेक करत असतो तोपर्यंत आणखीन 1 मिनिटभर आपला पाक शिजला जातो आणि परत हा पाक आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पहिल्यापासून आत्तापर्यंत पाहिलं असेल तर या पाकाला छान असा फेस आलेला आहे. आता अगदी शेवटला आपण पाहायचं आहे की हा पाक अगदी व्यवस्थित तयार झाला आहे की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता याची गोळी तयार होत नाही आहे, म्हणजे हा सगळा जो पाक आपण वाटीत घेतला होता तो तुम्ही बघू शकता एकत्र आलेला नाही आणि लगेचच याचे थंड झाल्यानंतर तुकडे देखील पडत आहेत. तर अशा प्रकारे कटकट असा आवाज येऊन याचे तुकडे पडले म्हणजे आपला हा पाक अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. म्हणजेच हे पाकाचे तुकडे झाले पाहिजे इतपत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता पाक इतपत शिजवून झाला की यामध्ये आपण चिमूटभर इतका खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. खायचा सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला हा पाक परत मिक्स करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता एक 5 ते 10 सेकंदामध्ये हा पाक आणखीन छान फुलला जातो, याला आणखीन फेस येतो. आता यामध्येच आपण आवडीप्रमाणे वेलची आणि जायफळची पूड घालून घ्यायची आहे आणि सोबतच लगेचच आपण यामध्ये जे तीळ भाजून ठेवले होते ते देखील घालून हे मिश्रण आपल्याला पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही सगळी प्रोसेस करत असताना आपल्याला अगदी झटपट करायची आहे, जेणेकरून हा पाक जास्त कडक होणार नाही आणि चिक्की आपली अगदी खुसखुशीत तयार होईल. या पद्धतीने आता आपण हा पाक तयार करून यामध्ये तीळ घालून हे मिश्रण तयार केलं की इथे आपण बटर पेपर घेतलेला आहे आणि बटर पेपरला हवं असल्यास तुम्ही थोडंसं तूप लावून घेऊ शकता आणि यावर हे मिश्रण घालून यावर दुसरा बटर पेपर ठेवायचा आणि लाटण्याने या पद्धतीने ही चिक्की आपल्याला हवी तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. तर पोलपाटावर लाटून घेण्यापेक्षा अशा प्रकारे बटर पेपर ठेवून त्यावर मिश्रण ओतून आपण ही चिक्की लाटून घेतली की ती पोलपाटाला चिटकली देखील जात नाही. कधी कधी चिक्की तयार करत असताना ती पोलपाटाला चिटकून राहते, तर अशा प्रकारे बटर पेपरचा वापर केला तर चिक्की झटपट आपण लाटून अगदी पातळ तयार करू शकतो. सोबतच ती आपण बटर पेपरवर तयार केल्यामुळे अजिबात चिटकत देखील नाही. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी पातळ आपण ही चिक्की लाटून घेतलेली आहे. आता इथे पिझ्झा कटर मी वापरलेला आहे आणि त्यांनी या चिक्कीचे गरम असतानाच काप पाडून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर या चिक्कीचे काप पडले जात नाही, त्यामुळे हे मिश्रण गरम असतानाच आपण या पद्धतीने त्याचे काप पाडून घेतलेले आहेत. काप पाडून घेतल्यानंतर चिक्की पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली तिळाची चिक्की झटपट तयार झालेली आहे. तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये ही चिक्की थंड होते आणि तयार देखील होते, कारण आपण ती अतिशय पातळ अशी लाटून घेतलेली आहे, त्यामुळे ही चिक्की थंड होण्यासाठी फार वेळ लागत नाही. इथे आपण वाटीच्या प्रमाणामध्ये ही चिक्की तयार केलेली आहे. जर तुम्हाला वजनी प्रमाण पाहायचं असेल तर त्याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तरी देखील तुम्हाला मी इथे दाखवल्याप्रमाणे 1 वाटी तीळ म्हणजे 150 ग्रॅम तीळ घ्यायचे आहेत आणि 1 वाटी गूळ म्हणजे 200 ग्रॅम इतका आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण प्रमाण घेतलं की चिक्की अगदी व्यवस्थित खुसखुशीत कुरकुरीत अशी तयार होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishalismejwaniला सबस्क्राईब करा.